जिल्हा परिषदेच्या शाळेत शिक्षक म्हणून कार्यरत असलेल्या मारुती विरुळकर यांना राष्ट्रीय पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. त्यामुळे तालुक्यातच नव्हे तर संपूर्ण देशात त्यांनी मानाचा तुरा रोवला आहे. नुकतेच इंडिया इंटरनॅशनल सेंटर नवी दिल्ली येथे जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा बोथली किन्हाळा आर्वी येथील उपक्रमशील शिक्षक मारुती विरुळकर यांना राष्ट्रीय स्तरीय बेस्ट ग्लोबल टीचर पुरस्काराने कार्यक्रमाला उपस्थित समाज कल्याण मंत्री राज्यसभेचे खासदार रामदासजी आठवले यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. शिक्षण प्रतिष्ठान चंद्रपूरच्या वतीने मारुती विरुळकर यांना राज्यस्तरीय उत्कृष्ट शिक्षक पुरस्काराने अहमदनगर येथे सन्मानित केले होते. महाराष्ट्र शासनद्वारे शिक्षक दिनानिमित्त सोलापूर येथे 18 सप्टेंबर 2017ला शिक्षण मंत्री विनोदजी तावडे यांच्या हस्ते राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्काराने त्यांचा सन्मान करण्यात आला होता. तर 17 डिसेंबरला 2017ला मदतद्वारे नागपूर येथे मारुती विरुळकर यांना डॉक्टर पंजाबराव देशमुख राज्यस्तरीय समाजभूषण पुरस्कार ऊर्जामंत्री बावनकुळे व सुरेखाताई कुंभारे यांच्या हस्ते देऊन सन्मानित करण्यात आले होते. सन 2017ला एकूण 3 राज्यस्तरीय पुरस्कार व राष्ट्रीय स्तरीय पुरस्कार शिक्षक मारुती विरुळकर यांना मिळाला. याबद्दल पुणेश्वर वनस्कर गुरुजी यांच्या पुढाकाराने नुकतेच स्वर्गीय मंदाताई पुणेश्वरराव वनस्कर बहुउद्देशीय ग्रामविकास संस्था वर्धाद्वारे मॉडेल हायस्कूलच्या प्रांगणात प्रकाश पर्व हा सामाजिक कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमात समाजसुधारक पद्मश्री डॉक्टर प्रकाशजी आमटे व डॉक्टर मंदाताई प्रकाश आमटे यांच्या हस्ते शिक्षक विरुळकर यांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष अमरभाऊ काळे, आमदार आर्वी विधानसभा क्षेत्र यांनी कौतुकास्पद अभिनंदन केले.
विद्यार्थ्यांना प्रत्येक ठिकाणी नेऊन आता नुकताच त्यांचा हुबळी कर्नाटक येथे द्वितीय क्रमांक त्याच्या विद्यार्थ्यांचा आलेला आहे. त्याचबरोबर राज्यस्तरीय विज्ञान प्रदर्शन सलग 5 वर्ष.